धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण मिळावं या मागणीसाठी 7 जणांनी नेवासा फाटा येथे उपोषण सुरू केलंय. 8 दिवसात शासनानं निर्णय न घेतल्यास गोदावरी नदीत जलसमाधी घेण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलाय. एसटी प्रवर्गातील आरक्षणासाठी प्रल्हाद सोरमारे, बाळासाहेब कोळसे, राजूमामा तागड, देवीलाल मंडलिक, भगवान भोजने, रामराव कोल्हे यांनी उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला समाज बांधवांचा मोठा प्रतिसाद मिळतोय.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. उठ धनगरा जागा हो, उठ धनगरा जागा हो. आमरण उपोषण या ठिकाणी धनगर समाजांना ST आरक्षण मिळण्यासाठी या ठिकाणी नेवासा फाट्यापासून 1 किलोमीटर पुढं पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर ते संभाजीनगर या ठिकाणी मधल्या मार्ग 1 किलोमीटरवरती या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. या ठिकाणी आज उपोषणाचा पहिलाच दिवस आहे आणि भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आमच्याला आरक्षणासाठी आमचा धनगर समाज इतका अडाणी आहे की आमच्या प्रत्येक गावातून तालुक्यातून एखादा BE झालेला, CE झालेला, एखादा डॉक्टर झालेला असा क्वचित एखादा माणूस सापडतो. मग तुम्ही सांगा, आरक्षणच जर नसेल तर आमचे लोक आजही मागासच राहतील. 12वी झाली, BCom झाले, ग्रॅज्युएट झाला, फक्त तिथपर्यंत लोकं जातात, फक्त त्याच्या पुढं जात नाही. आणि आज सगळे दुनिया पार चंद्रावर चालली, आमचा धनगर समाज मात्र आज मेंढरा मागच बोलतोय. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि शासनाने आज 70 वर्षापासून आम्हाला झुलत ठेवलेलं आहे. प्रत्येक वेळेस उपोषण केलं, रस्ता रोको आंदोलन केलं की 50 दिवसात देतो, 10 दिवसात देतो, हे फक्त थापाचं चालू आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण असं ठेवलेलं आहे आणि सरकारला या ठिकाणी फक्त 8 दिवसाचं आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे. सरकारने जर आठव्या दिवशी आम्हाला जर या ठिकाणी आरक्षण आणून दिलं नाही, आरक्षणाचं सर्टिफिकेट या ठिकाणी जर आणून दिलं नाही, त्याची अंमलबजावणी जर केली नाही, तर आम्ही इथून गोदावरी प्रवरा संगम पूल 10 किलोमीटर आहे, इथून त्या पुलावर जाऊन आम्ही सामूहिकरित्या त्या ठिकाणी जलसमाधी घेणार आहोत. अगदी सर्वसाधारण कुटुंबातले सगळेजण आहोत. एक कुठून जालन्याचे आलेत, कोणी बीडचं आलेलं आहे, कोणी संभाजीनगरचे, अहिल्यानगर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरचे आहेत. म्हणजे राज्यस्तरीय हे उपोषण चालू आहे आणि राज्यातून या ठिकाणी उद्यापासून ओघ सुरू होईल समाजाचा. त्यावेळेस आमचा देव आमच्याला जो खरा रुद्र अवतार आम्ही घेणार आहोत तो 8व्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी आम्ही दाखवून देणार आहोत. धनगर समाजाला आत्तापर्यंत जे झुलं ठेवलं तुम्ही, इथून पुढे तुम्ही झुलून आम्ही राहणार नाही आहे. आणि जे काही तुम्ही आश्वासनं देता हे आम्हाला आता आश्वासन नको आहे. आम्हाला डायरेक्ट सर्टिफिकेट पाहिजे, अंमलबजावणी पाहिजे, याच्याशिवाय दुसरं काहीही नको. आणि आज शासनाने कोर्टाने सुद्धा सांगितलं STचं अबकडं करा.
ठोसर समाज आत्ता धनगर समाज ठोसरचा आहे, त्यांना तुम्ही आदिवासी घ्या म्हणूनसाठी सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं आमचे 3.5% जर इथं आम्हाला आरक्षण आहे NTमध्ये तर ते 3.5% 7%मध्ये मिळू अनुसूचित जमातीच्या, आणि आम्हाला त्या जमातीमध्ये अ ब करा आणि आम्हाला तुम्ही ब द्या अ द्या, जे तुम्हाला देता येईल लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. आज लोकसंख्या आम्ही 10-20 वर्षापासून सांगतो आमचं 2 कोटी धनगर समाज आहे, पण 20 वर्षापासून आम्ही त्याची पुढची बेरीजच केलेली नाही आहे. पण आज 3 ते 4 कोटी समाज महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. शासनाने जर दखल घेतली नाही तर आज त्याचे परिणाम शासनाला सुद्धा भोगावे लागणार आहे.
येळकोट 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 येळकोट, उठ धनगरा जागा हो,
जय मल्हार, जय मल्हार. आरक्षणाचा धागा हो,
उठ धनगरा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो.
पिवळ्या भंडाऱ्याची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कुणाला वेड्यात उतर धनगराचा वाघ आहेस. गेली 70 वर्षापासून सरकार आमचं फसवणूक करतंय, परंतु सरकारला जाग यावी, आमची अंमलबजावणी व्हावी, आम्हाला ST प्रवर्गाचं आरक्षण मिळावं. गेली 70 वर्षापासून आमचा रचा ड होतोय आणि डचा र होतोय, म्हणजे अजूनही सरकार झोपलेलंच आहे. आम्हाला पहिल्या कॅबिनेटला सरकारनं सांगितलं होतं 2014-15ला की पहिल्या कॅबिनेटला तुमचा प्रश्न मार्गी लावू. जवळजवळ याच्यावर भरपूर कॅबिनेट मंत्रिपदाच्या भरपूर शपथा झाल्या, परंतु सरकारने अजूनही आमची ST प्रवर्गाची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून आमच्या या ठिकाणी गेली एक वर्षापूर्वी मिरी गावामध्ये उपोषणाला बसलेले उपोषण कार्यकर्ते राजूमामा तागड असतील, बाळासाहेब भाऊ असतील, बाळासाहेब भाऊ कोळसे असतील, यांनी गेली एक वर्षापासून हे उपोषणाचा प्रश्न मार्गी लागावा म्हणून उपोषणाला बसले होते, परंतु सरकारनं त्याची दखल घेतली नाही. तेव्हा सरकारनं सांगितलं होतं की 50 दिवसामध्ये आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावू, परंतु 50 दिवस उलटून आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. अजूनही सरकारनं आमचा समाजाचा प्रश्न मार्गी लावलेला नाही. त्याच अनुषंगानं आजपासून या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत आणि सर्व समाजातील पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी समाज बांधव उपस्थित आहोत.
धनगर समाजाला STचं सर्टिफिकेट या ठिकाणी मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाजाचा तसेच वेगवेगळ्या समाजाचाही आम्हाला या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून आम्ही आमचे सर्व बांधव आम्ही या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आम्हाला ST certificate मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, जीवही गेला तरी आम्ही या ठिकाणी हलणार नाही, अशी या ठिकाणी सर्वांनी आम्ही प्रतिज्ञा या ठिकाणी घेतलेली आहे.
भाजपकडून 10 वर्षापासून आरक्षणाचं आश्वासन दिलं जाते, त्याची अंमलबजावणी मात्र होत नसल्यानं धनगर समाजात तीव्र नाराजीचा सूर पसरला आहे. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.